मी मरेपर्यंत तुमच्या बाजूने. यांनी किती बदनाम केलं तर फक्त विश्वास ठेवू नका, यांना काहीतरी करून मला बाजूला सारखायचं.
नाही, आता तोडगा काय?
मी काय सांगू आता?
कारण सरकारच्या समोर तेच प्रसंग आहे की तुम्ही ओबीसीतून आरक्षण द्या असं म्हणताय आणि ते म्हणतात की ओबीसीतून द्यायचं नाही, सगळे सोयरेचा शब्दाचा अर्थ तरी सांगा.
मी मुख्यमंत्री असतो तर
त्यामुळे आता प्रश्न महाराष्ट्रासमोर उभाच राहणार ना.
आता मी मुख्यमंत्री असतो एका खापक्या सोडेल असता प्रश्न. पण आता मी नाही ना, त्यांनी कसं सोडा ठरवायचं का बा नुसते भांडणात लावायचे ओबीसी तर मराठी तेवढंच काम करते सध्या. ते सत्तेच्या पदावर बसतेत, गाड्या घेऊन जा म्हणून फोन करून सांगतेत, तिथं आरडाओरडा करा म्हणून सांगतेत. आम्ही शांतता राहावी म्हणून प्रयत्न करतो, ते चिघळण कसं याचा प्रयत्न करते आणि स्वतःला मंत्री म्हणून घेतेत, स्वतःला पालकमंत्री म्हणून घेतेत. काही जण काही जण तिकडचे पालकमंत्री म्हणून घेतात, काही इकडचे आहेत. जागे केलेत सगळे, गाड्या पाठीते, गाड्या गाड्या भरून पाठीते. आणि मागणी काय आहे? मराठ्याच्या नोंदी रद्द करा. काय नियत तुमची मराठ्यांविषयी, काय विचार ठरून नाही काय आता उघडं पडलं ना.
मग हे हे सगळं ठरवून आहे असं म्हणणं आहे का तुमचं?
सत्तावन्न लाख नोंदी रद्द करा म्हणजे याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ काय होतो? अरे किती जळके आहेत तुम्ही मराठ्यांविषयी, उघडं पडलं ना.
ते म्हटले, मी जर मुख्यमंत्री असतो तर सगळे प्रश्न सोडवले.
मग आत्ताचे तुमचेच मुख्यमंत्री आहेत ना, स्वतः मुख्यमंत्री.
ते स्वतः
जादूची कांडी आहे का तुमच्याकडं? तुम्ही काय घटनेची तत्व, रिझर्वेशन पॉलिसी, लॉ, तुमचे तुम्ही मुख्यमंत्री झाला म्हणजे या सगळ्या यंत्रणा, स्वायत्त यंत्रणा काय तुम्ही ताब्यात घेणार का? त्यामुळे जरांगे एक मुख्यमंत्री व्हा, काय व्हा, तुम्हाला शुभेच्छा आहेत. पण कॉन्स्टिट्यूशनच्या कुठल्याही कॉन्स्टिट्यूशनला कुठल्याही प्रकारचे थ्रेट्स इथं कुठलाच कुठलाच सम्राट, कुठलाच पंतप्रधान पोचवू शकत नाही.
ते म्हटले, आम्ही ओबीसी मध्ये जाणार नाही, तर ओबीसीतच ओबीसीत आमच्यात आहे.
ते त्यांनाच विचारा या प्रश्नाचं उत्तर म्हणजे काय असतं ते. काही बोलायचं, प्रत्येक आंदोलनाला प्रत्येक वेगळी मागणी करायची. आम्ही सहन करतोय, सहन करतोय. शोषित, वंचित, पीडित बांधव सहनशील आहे. या महाराष्ट्रामधल्या माझ्या मराठा तरुणांना माझी कळकळीची विनंती आहे, या महाराष्ट्रामधली छत्रपती शिवरायांची पॉलिसी तुम्ही अभ्यासा. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला बरोबर घेतलंय, म्हणून या महाराष्ट्राची माती, महाराष्ट्राची ओळख देशात वेगळी आहे. तुम्ही या महाराष्ट्रातला सलोखा भाईचारा बिघडवू नका. ओबीसीनं कधीही कुठलेही कधीही कायदा हातात घेतलेला नाही, कधीही या गोष्टी झालेल्या नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.